नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
उमेदवार अनिताताई पाटोळे या निवडणूक रिंगणात उभ्या ठाकलेल्या आहेत आणि त्यांच्याशी आपण बातचीत करीत आहोत. अनिताताई बोलत आहेत. अनिताताई, आपलं काय म्हणणं काय?
जय भीम, जय महाराष्ट्र, जय लव. आज मी चेंबूर विधानसभा 173मधून मी सौ अनिता किरण पाटोळे BSPमधून उमेदवारी घेतली आहे. मी समाजसेवा करते. समाजसेवेतनंच आज मला 15-16 वर्ष झाली समाजसेवा करते. पण आज तुम्ही बघताय चेंबूरमध्ये 6 उमेदवार उभे आहेत. ते तर एकाला चालता येत नाही पहिली गोष्ट. तर दुसरे उमेदवार आहे ते आमच्याकडे कधी आलेलेच नाही आहेत. तिसरे आहेत ते विभागातले असून म्हणजे घाटल्यामध्ये तर त्यांनी डेव्हलपिंग केलेलं नाही, ते डेव्हलपिंग अटकून बसलेलं आहे. म्हणजे असे तुम्ही जर सगळे उमेदवार बघितले तर कोणीच म्हणजे असं काम केलेलं सारखं नाही आहे. आज माझी इच्छा आहे की लोखंडे मार्ग नाही तर चेंबूर पूर्ण डेव्हलप झालं पाहिजे. चेंबूरमध्ये आज तुम्ही बघितलं आहे सगळीकडे डेव्हलपिंगच्या नावाने बोंब आहे. मी इथं जिथून आली तर मी इथं विकासाचा पहिला बघेल. मुलांना मैदान नाही आहे ते मैदानाची सोय पहिला करेल. इथं म्हणजे आता जेवढे बिल्डर आहेत त्यांना बिल्डरांना काम न करता म्हाडाला देणार, कारण म्हाडावाले येतात त्यात कोणाची दलालीची कामं नसतात. इथं आजकाल दलाल्याच केल्या आहेत सगळ्यांनी. म्हाडाचे जे सोसायट्या बनवल्या आहेत आणि त्या सोसायटीच्या नावाखाली लोकांनी पैसे खाल्ले आहेत, पण त्या सोसायटी फक्त नावाला दाखवल्या आहेत. आजपर्यंत इथं काही कामं झाली नाही डेव्हलपची. आमच्या इथे एक SRची बिल्डिंग झाली, त्यात अजूनही पाणी गळतं. पूर्ण कामं अशी म्हणजे फसवूची कामं चालू आहेत जिथं झाली आहेत ती पण, आणि गरीब जनतेला फसवलं जात आहे. मी जर इथं जिथून आली तर पहिल्या इथं शाळा, मुलांची शाळा आहे, ते जात आहेत तर त्या शाळेमध्ये फीज माफ होत नाही, तर त्यांच्यासाठी काम करेन मी. आज तुम्ही बघता दवाखान्यामध्ये, आज आपल्या इथं राजावाडी रुग्णालय आहे, तुम्हाला सांगू आपलं मा हॉस्पिटल आहे, पण त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा नाही आहेत. आम्हाला केमला किंवा सायनला जावं लागतं. तर इथं मुलगा जर बच्चू आपल्याला झाला तर बच्चूला काच ठेवायची असेल तर केमला किंवा सायनला पाठवावं लागतं. अशा खूप म्हणजे खूप इथं प्रॉब्लेम्स आहेत. त्या प्रॉब्लेमवर मी मात करीन आणि मला जर या लोकांनी जर निवडून आणलं जनतेने तर मी इथं तर म्हणजे चेंबूर कसं आपलं स्वच्छ चेंबूर कसं हे दाखवीन. आज तुम्ही बघताय रोडवर ट्रॅफिक किती आहे, इथं चालायला जागा नसते संध्याकाळची आल्यावर. बाहेरच्या गाड्या इथं आमच्या विभागात येणार, 300 गाड्या पार्किंग होणार, पण विभागातल्या गाड्या लावायला अजूनपर्यंत पण म्हणजे कोणी लक्ष दिलेलं नाही. आज जे रोजगार हातावर कमवणारे लोक आहेत म्हणजे मच्छीवाल्या म्हणा, आज त्यांना बसू देत नाही. कारण की का की कोणी येतं, आमदार येतं, खासदार येतं, आज तो येणार आहे, हा येणार आहे असं म्हणून त्यांचे धंदे बंद केले जातात, त्यांच्यावर हुकुमशाही केली जाते. आज ते कित्येक वर्षापासून बसले आहेत, कित्येक वर्षापासून बसल्या तरी त्यांना त्यांची स्वतःची जागा बोलता येत नाही आहे ती. अजून त्यांच्या डोक्यावर छतसुद्धा नाही आहे. भाजीवाले आहेत, मच्छीवाले आहेत, त्यांना कोणाला बसायला रस्त्यावर देत नाही. त्यांच्यावर दादागिऱ्या केल्या जातात किंवा त्यांच्याकडनं हप्ते वसुली केले जातात. अशा प्रकारचे हे राजकारण चालले. हे मी सगळं थांबवील. मी आज समाजसेवा करते. माझ्या चेंबूरमध्ये कोणीही विचारावं की अनिता पाटोळे कशी आहे. मी समाजासाठी धावणारी एक गरीब महिला आहे. पैसेवाली नाही, उमेदवारांसारखे मोठे पैसे घेऊन बसलेली नाही. सामान्य कार्यकर्ता आहे. सामान्यातनं माझी तळमळ आहे की आज चेंबूरचा डेव्हलप होणं, विकास होणं, चेंबूरला काहीतरी चांगलं करणं, घडवणं हेच माझा प्रयास आहे. जय भीम, जय महाराष्ट्र. येत्या 20 तारखेला सकाळी 7 वाजता, संध्याकाळी 7 ते 6 मतदान आहे. सगळ्यांनी मतदानाचा हक्क गाजवा आणि माझं 1 नंबरचं बटन आहे हत्ती निशाणी. सगळ्यांनी जय भीम, जय महाराष्ट्र लक्ष देऊन वोटिंग करा. जय.
धन्यवाद.